आमदार सुरेश धस आणि प्राजक्ता माळी यांच्या वादामध्ये चंद्रकांत पाटील यांनी मध्यस्थी केली आहे. पाटील यांनी धस यांना घरचा आहेर दिलाय. सुरेश धस यांच्या वक्तव्यावर पक्षातून कान पिचक्या येऊ लागलेल्या आहेत. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टोकाचे आरोप करत हा विषय लावून धरलाय. बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे यांचे वर्चस्व अनधिकृत व्यवहारांना पाठीशी घालत असल्याचा दावा करत त्यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान यावेळेस त्यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव घेतल्यानंतर यावर आता राजकीय टीका टिप्पणी होऊ लागली आहे. प्राजक्ता माळी यांचं नाव जोडलं गेलं, त्यामुळे धस यांनी माळी यांच्याबाबत काही विवासात विवादास्पद विधानं केल्यामुळे देशमुख हत्या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. धस यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी फोनवरून समज दिली आहे. आता चंद्रकांत पाटील यांनीही धस यांना असं बोलणं शोभत नसल्याचं तसंच कोणतीही विधानं करताना काळजी घेण्याचं सांगितलंय. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबाबत नेमकं काय वक्तव्य केलं होतं, ऐकूयात.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती, संतोष देशमुखच्या खून प्रकार खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले?
सुरेश धस यांच्या आरोपानंतर प्राजक्ता माळीनं मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेत धस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. तसंच या प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी लक्ष घालावं अशी विनंती केली होती. धस यांनी मात्र आपण यावर कोणाचीही माफी मागणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचा एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही आणि त्यांनी माझा निषेध केलाय तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोर ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज अण्णा त्यांचा जर
माझ्या ठाई माझ्या ठाई माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
अण्णा त्यांचा.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी बोलणं झाल्यावरही धस यांनी माफी न मागण्याची भूमिका जाहीर केल्यामुळं आता त्यांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी पक्षातूनच घरचा आहेर मिळू लागलाय. चंद्रकांत पाटील यांनी धस यांची विधानं योग्य नसल्याचं सांगत अशी विधानं करताना काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
सुरेशजी माझे मित्र आहेत, मी त्यांना फोन करून सांगणार आहे. मी दोन दिवस गुजरातमध्ये प्रवास होतो, ट्राय केला, लागला नाही, आज मी बोलणार आहे. सुरेशजी, अ, कोणाही अ, महिलेची अ, एका अर्थाने अ, नाचक्की होईल, बदनामी होईल असं आपण काही बोलता कामा नये. अ, प्राजक्ता माळीने पण काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, पण मी सुरेशजींना स्वतः विनंती करणार आहे की बुवा, अ, पार्टीचे एक आमदार असूनही तुम्ही हे करतात, तर ह्याबद्दल दोन मतं आहेत. किंवा पार्टीचे तुम्ही कार्यकर्ते आहात तर पार्टीमध्ये बोला.
बीड हत्या प्रकरणात नवी राजकीय लढाई सुरू आहे. सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावरही टीका केली असल्यानं या प्रकरणी राजकीय वातावरण तापलं असताना पक्षांतर्गत नव्या वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. Bureau report, Jai Maharashtra.